नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. नवरात्राच्या पाचव्या दिवशी पूजली जाणारी देवी म्हणजे स्कंदमाता. स्कंद म्हणजे देवीचा पुत्र कुमार कार्तिकेय आणि माता म्हणजे आई. देवीला हे नाव तिचा लाडका पुत्र कुमार कार्तिकेयमुळे लाभले. या दिवशी स्कंदमातेची उपासना केल्याने संकटाचा नाश होतो आणि जीवनात सुख, शांती, समृद्धी नांदते. स्कंदमाता देवीची कथा आणि महत्त्व. पूर्वी तारकासूर नावाचा दैत्य देवतांना फार छळत होता. तो इतका बलवान होता की कोणालाच त्याचा पराभव करणे शक्य नव्हते. तारकासुराचा वध केवळ भगवान शिवाचा पुत्र करू शकतो असा वर त्याला मिळाला होता. देवदानवांचे हे संकट पाहून सर्व देवतांनी आदिशक्तीची स्तुती केली. आदिशक्तीला साकडे घातले तेव्हा पार्वती देवीने त्यांचे पाचवे स्वरूप धारण करून स्कंदमाता बनली. स्कंदमाता अत्यंत तेजस्वी, करुणामय आणि भयापासून मुक्त करणारी देवी आहे. तिच्या कृपेने भगवान शिव आणि पार्वतीला पुत्र झाला. कुमार स्कंद कार्तिकेय कार्तिकेयच दैत्यांचा नाश करू शकणार होता. ते विधिलिखितच होते. कार्तिकेयने तारकासूर सारख्या राक्षसांचा पराभव केला आणि सर्व देवतांना स्वर्गसिंहासन मिळवून दिले. त्यामुळे स्कंदमाता देवीला विजय आणि रक्षण करणारी माता मानले जाते. स्कंदमाता देवीचे वाहन सिंह आहे. तिच्या पाच मुखांचे तेजस्वी स्वरूप आहे. तिच्या हातात कमळ व शस्त्रास्त्रे आहेत. एका हातात ती आपला पुत्र कुमार स्कंदाला मांडीवर घेऊन बसलेली आहे. हे स्वरूप मातृत्व, शौर्य आणि करुणा यांचे अनोखे मिश्रण आहे. स्कंदमाता देवीचे महत्त्व. स्कंदमाता देवीची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनातील अडचणी दूर होतात आणि संकट दूर होतात. देवीच्या कृपेने साधकाला दिव्य ज्ञान प्राप्त होते. तसेच आपल्या घरात शांती, ऐक्य लाभते.
साधकाला जीवनातील संघर्षाचा सामना करण्याची ताकद मिळते. या दिवशी पिवळा रंग विशेष मानला जातो. स्कंदमाता देवीचा मंत्र. ओम देवी स्कंदमाताये नमः. या मंत्राचा जप केल्याने जीवनातील सर्व भीती, शत्रू आणि अडथळ्यांचा नाश होतो. देवी स्कंदमाता म्हणजे मातृत्वाचे प्रतीक. आपल्या पोटी स्कंद म्हणजे कार्तिकेय यांना घेऊन ती भक्तांना आशीर्वाद देते. तिच्या पाचव्या दिवशी पूजेमुळे मनातील सगळे वाईट विचार नाहीसे होतात. म्हणूनच नवरात्रीच्या या पाचव्या दिवशी देवी स्कंदमाताची उपासना करून आपण आईचे स्वरूप असलेल्या मातेचा आशीर्वाद मागतो. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.